सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात शेतीसोबतच शेतकऱ्यांची दाणादाण झाली आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील एक हजार चौतीस गावांतील शेतकऱ्यांना अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पावसाचा फटका बसलाय. या पावसात जिल्ह्यातील चार लाख सत्याऐंशी हजार दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांचे तीन लाख चाळीस हजार नऊशे त्र्याण्णव हेक्टरवरील खरीपाच्या पिकांचं प्रचंड नुकसान झालं असून कृषी आणि महसूल विभागाच्या वतीनं पंचनामे सुरू आहेत. याच दरम्यान गेल्या आठवड्यात सतत झालेल्या पावसामुळे अडचणी येत असून आज मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक होत असून यात भरपाईबाबत काय निर्णय होणार याकडे नागरिकांचं लक्ष आहे. अशोक सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेमध्ये शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष विधिज्ञ अजित काळे, जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष प्रताप भोसले यांना बोलवण्यास मज्जाव केल्यानं चांगलाच गोंधळ निर्माण झाला. यामुळे उपस्थित सभासदांनी केलेल्या घोषणाबाजीमुळे सर्व सभागृह दणाणलं. शेवटी शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट अजित काळे यांनी सभात्याग करून सभागृहाबाहेरच सभा घेऊन आपला निषेध नोंदवला. अशोक सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभा अशोकनगर येथील निवृत्ती भाऊ बनकर मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. अधिकाऱ्यांच्या पगाराला महामार्ग बांधायला शासनाकडे पैसे आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आला की पैसे नसल्याचं कारण दिलं जातं. लाडक्या बहिणीकडे बोट दाखवलं जात आहे. सरकारनं कर्जमाफीवरून बनवाबनवी थांबवून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, अन्यथा अठ्ठावीस ऑक्टोबर पासून राज्यात चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे, असा इशारा माजी मंत्री प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिलाय. जिल्ह्यातील जलसंपदा, जलसंधारण, पाटबंधारे आणि बांधकाम विभागाच्या ओढे, नाले, चाऱ्या, तलाव, कालवे, बंधारे, रस्ते आणि पूल यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालं आहे. यामुळे पाण्याला अटकाव होऊन पूर परिस्थिती निर्माण होतीये. हे अतिक्रमण तत्काळ हटवण्यासाठी युद्ध पातळीवर मोहीम राबवावी, असे निर्देश जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेत. अहिल्यानगर जिल्ह्यात होत असलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डी इथं तातडीची बैठक घेतली आहे. रविवारी दिवसभरात नामदार विखे पाटील यांनी शिर्डी मतदारसंघातील विविध गावांमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी केली. आदर्श गाव हिवरे बाजारामध्ये नवरात्र उत्सवानिमित्त सातव्या माळेच्या दिवशी मुंबादेवी मंदिरात झालेल्या ग्रामसभेत दोन हजार पंचवीस सव्वीसचा पाण्याचा ताळेबंद सादर करण्यात आलाय. नवरात्र उत्सवात पाण्याची ताळेबंद सादर करण्याची ही परंपरा सलग एकविसाव्या वर्षीही कायम ठेवण्यात आली आहे. यावेळी हिवरे बाजाराकडून भविष्यातील दोन पूर्णांक सदुसष्ट कोटी लिटर पाणी राखीव ठेवण्याचं नियोजन करण्यात आलंय.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. धान्यात टाकलेल्या कीटनाशक पावडरच्या गॅसमुळे दोन चिमुकल्यांचा मृत्यू झाला, तर आई आणि बहीण अस्वस्थ असून त्यांच्यावर नगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पारनेर तालुक्यातील ढोकी इथं रविवारी सकाळी ही दुर्दैवी घटना घडली आहे. हर्षद विठ्ठल धरम आणि नैतिक विठ्ठल धरम अशी मृत दोघांची नावं आहेत. सोनाली विठ्ठल धरम आणि संस्कृती एकनाथ धरम यांच्यावर नगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तालुक्यात शनिवारी रात्री ते रविवारी पुन्हा अतिवृष्टी झाली. दोन दिवसात जवळपास सत्तर मिलीमीटरहून जास्त पाऊस झाल्याचा अंदाज आहे. आतापर्यंत तालुक्यात तीनशे एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे तालुक्यातील पस्तीस ते चाळीस हजार हेक्टर क्षेत्रातील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. भाळवणी, टाकळी ढोकेश्वर, पळशी, सुपा, पळवे खुर्द या मंडलांत दोन दिवसात जास्त तर निघोज आणि वडझिरे या मंडलात कमी पावसाची नोंद झाली आहे. शनिवारी मध्यरात्रीच्या दरम्यान ढगफुटी झाली. पावसानं पारनेर विसापूर रस्त्यावर बाबुर्डी येथील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे हा रस्ता बंद होता. त्यामुळे ग्रामस्थ, औद्योगिक वसाहतीमधील कामगार, दूध उत्पादकांचे अतोनात हाल झाले. शिर्डीतील पीक पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणारच आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांच्या कुटुंबात झालेली जीवितहानी, घराची पडझड, पशुधन हानी यांची भरपाई म्हणून तातडीची मदत उपलब्ध करून द्यावी, अशा सूचना नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गोडाम यांनी दिल्यात. कोपरगाव आणि राहाता तालुक्यातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या चांद कसारे, कोकमठाण, रुई, शिर्डी, अस्तगाव या गावांतील शेतपिकं आणि नुकसानीची त्यांनी पाहणी केली आहे. सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे आलेल्या महापुरानं परिसरातील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालंय. आळजापूर जवळा हद्दीतील सीना नदीच्या पुलावरून तब्बल आठ ते दहा फूट पाणी वाहत होतं. जवळा गावाकडील बाजूनं पाण्याची पातळी वीस फूट अलीकडे होती. रुईगव्हाण इथं बिबट्याच्या हल्ल्यात कालवडीसोबतच शेळी ठार झालीय. कार्तिक जामदार यांना गायीच्या ओरडण्याचा आवाज आल्यानं त्यांनी बाहेर डोकावून पाहिला असता बिबट्या दिसला. नंतर संध्याकाळी पाचच्या सुमारास शेतात चरणाऱ्या शेळीवर हल्ला करीत बिबट्यानं तिला फरफटत ओढत नेलं. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.